आमदार मंगेश दादा चव्हाण यांना लोकमत महाराष्ट्र रत्न दोन हजार पंचवीस पुरस्कार प्रदान. चाळीसगाव तालुका प्रतिनिधी. लंडन येथे लोकमततर्फे आयोजित दिमाखदार सोहळ्यात लोकमत महाराष्ट्र रत्न दोन हजार पंचवीस या पुरस्काराने आमदार मंगेश दादा चव्हाण यांना गौरविण्यात आले. पुरस्कार सोहळ्यात आमदार मंगेश चव्हाण म्हणाले की, हा पुरस्कार माझ्यासाठी अभिमानाचा नाही तर जबाबदारीचा क्षण आहे. लोकमत महाराष्ट्र रत्न हा सन्मान माझा वैयक्तिक प्रवास नाही तर माझा मतदारसंघातील जनतेचा प्रेमाचा आणि त्यांचा माझ्यावर ठेवलेला विश्वासाचा सन्मान आहे. आजवर माझा सामाजिक राजकीय प्रवास संघर्षमय होता, पण त्या संघर्षातून मला बळ दिले ते गाव खेड्यातील शेतकरी, कामगार, युवक, महिला भगिनींनी आणि कुटुंबातील सदस्यांनी. प्रत्येक पावलावर त्यांनी साथ दिली, मार्ग दाखवला. या लोकविश्वासाचा जोरावर मी जे काही करू शकलो, आज त्याला लोकमत वृत्त समूहाने एक प्रकारे मान्यता दिली आहे असे मी मानतो. हा पुरस्कार स्वीकारताना माझ्या डोळ्यासमोर माझा मतदारसंघ, कार्यकर्ते, सहकारी आणि जनतेची चेहरे उभे राहतात. हा सन्मान त्यांचा कष्टांना, त्यांचा स्वप्नांना समर्पित आहे. हा बहुमान मला आणखी काम करण्याची प्रेरणा देणारा आहे.
हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय मंगेश चव्हाण यांना.
ना विरासत, ना रसूख, बस संघर्ष से सीढ़ी चढ़ता एक नाम, एक नाम जो जनसेवा, संघर्ष और विकास का प्रतीक है। माननीय श्री मंगेश चौहान। राजनीतिक पृष्ठभूमि न होते हुए भी उन्होंने जनता के विश्वास से अपनी अलग पहचान बनाई है. ग्राम पंचायत से लेकर विधानसभा तक का उनका सफर मेहनत और ईमानदारी से भरा रहा है. कोरोना काल में सेवा, किसानों के लिए संघर्ष और शिक्षा, आरोग्य, सामाजिक कामों में अग्रणी भूमिका, उनकी सरलता और समर्पण ने उन्हें जननेता बनाया है. लोक।
महाराष्ट्रातील सर्व एक चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमेश्वर महादेव मंदिर, सुटे पाहता, जी धुळे येथे अमरण उपोषणास परवानगी मिळावी. माझ्यासह कोणत्याही व्यक्तीवर गुन्हा दाखल न करण्याबाबत, तसेच मला व माझ्या परिवाराला राजकीय नेत्यांपासून असलेल्या धोका लक्षात घेऊन सुरक्षा पुरविण्याबाबत आणि घटनात्मक कलमे दर्शवणारे बॅनर उपोषणस्थळी लावण्यास परवानगी देण्याबाबत आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे यांनी शासनास विनंती केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तीनशे चौतीस दिवसांच्या कालावधीत जिल्हा परिषद मराठी शाळा, सुटरेपाडा येथे शिक्षक म्हणून प्रामाणिक जबाबदारीने व निष्ठेने कार्य केले आहे. पदवीधर असून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी युवा कौशल्य पूर्ण केल्यावर कायमस्वरूपी नोकरी देण्याचे सार्वजनिक आश्वासन दिले होते. महाराष्ट्रातील सर्व एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या हक्कासाठी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून धुळे तालुक्यातील सुटरेपाडा येथील संगमेश्वर महादेव मंदिर येथे शांततामय व घटनात्मक अमरण उपोषण सुरू करण्यात येईल. अन्न, पाणी, औषधोपचाराचा त्याग करेन आणि आवश्यक असल्यास न्यायालयात जाऊन न्याय मागेन असे पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी प्रतिभा कर्वे, सारिका मोरे, उज्ज्वला वाघ, अनिता पवार, विलास वाघ हे पदाधिकारी उपस्थित होते. तसे पत्र सर्व संबंधित विभागांना माननीय जिल्हाधिकारी सु यांच्या मार्फत पाठवले आहेत.
अभिलाल दादा देवरे. आम्ही पंचवीस सप्टेंबरपासून दोन हजार चोवीस चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तीनशे चौतीस दिवस अखंड मी जिल्हा परिषद शाळेत प्रशिक्षण घेतलं. वर्ग शिक्षक म्हणून तिसरीचा वर्ग सांभाळलं. माझ्याकडे अनेक व्हिडिओ आहेत आणि मुख्याध्यापकांचा सही शिक्का आहे. एवढंच काय वर्ग शिक्षक म्हणून माझं नाव इथं हजेरीवर पहा. मित्रांनो, मला एकच म्हणायचं आहे की मी शासनाकडे अनेकदा पाठपुरावा करून जिल्हाधिकारीच्या मार्फत एवढंच काय मी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा चर्चा केलेली आहे. परंतु शासनाने आमच्याकडे फक्त अकरा महिन्यानंतर आम्हाला पुढे येऊ नका असं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्हाला परमानंद करू, आम्हाला बँकेत सुद्धा त्यांनी मानधन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट आम्हाला म्हणायचं असं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा चांगलं काम केलं तर तुम्हाला तिथंच परमानंद करू, त्यांनी दिलेला शब्द आणि मंगलप्रभात लोढा साहेबांनी सुद्धा परमानंद करण्याची भाषा केली होती, तो व्हिडिओ माझ्याकडे पुरावा म्हणून आहे. मला एकच म्हणायचं आहे, आपल्या राज्यामध्ये काँग्रेस शासनाने तर बारावी पदवीधर तरुणांना ता तांडावाडी वस्ती शाळेमध्ये प्रशिक्षण दिलं होतं. त्या लोकांना पोस्टाद्वारे त्यांनी परत शिक्षण देऊन त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांना कायम केलं, त्यांना शिक्षक म्हणून रुजू केलं. त्याच प्रकारे आम्ही स्वतः जिल्हा परिषद शाळेत कामाला आहोत. आमचं दोन वर्ग चांगलं शिक्षण झालं आहे. मी पदवीधर आहोत. माझ्यासोबत डी एड बी एडच्या माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ आहेत. मला शासनाला एक लाख चौतीस हजार तरुणांच्या वतीने एकच विनंती करायची आहे की शासनाने आम्हाला कामगार कायद्यामध्ये सुद्धा आम्ही बसतोय. कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकोणावीस, त्यानंतर एकवीस, एकवीस ए, तेवीस, एकोणचाळीस आणि एक्केचाळीस या कायद्याच्या आधारावर समान संधी समान अधिकार या आधारावर एवढं ते बजू बळजबरी मजुरीविरुद्ध बंदी या आधारावर शासनाने आम्हाला नोकरी द्यावी आणि त्यांनी दिलेल्या शब्दाचा आधारावर वस्ती शाळेतल्या शिक्षकांच्या आधारावर आम्हाला नोकरी द्यावी. अन्यथा मी पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्ट रोजी तर मी माझ्या गावी सुट्रेपाडा तालुका जिल्हा येथे धुळे येथे मी आमरण उपोषण करणार आहे. या उपोषणाची शासनाने दखल घेतली नाही तर मी स्वतः अभिलाल देवरे उपोषण झाल्यानंतर दोन चार दिवसानंतर अन्न त्याग करेल, दुसऱ्या दिवशी पाणी त्याग करेल, तिसऱ्या दिवशी औषध औषधं घेणं मेडिकल त्याग करेल. अशा मला जीवना म्हणजे मरणाच्या वाटेवर न बघता शासनाने कामगार कायद्याच्या आधारावर भारतीय राज्यघटना आमची माय आहे, डॉक्टर बाबासाहेब आमचे बाप आहेत. माझ्या जन्मदाती माता म्हणजे माझ्या हसरताईने मला हा शब्द सांगितला आहे. मला विश्वास आहे भारतीय राज्यघटनेवर. जर शासनाने दिलं नाही तर मला सर्वोच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण आमचा संदेश शासनापर्यंत पोहोचवणार एवढंच पत्रकार बांधवांना विनंती करतो आणि इथंच थांबतो.
ताराराणी महिला ज्येष्ठ नागरिक संघाची मासिक बैठक संपन्न. आज ताराराणी संघात बैठक घेण्यात आली. सुरुवातीला जिजाऊ पूजन, जिजाऊ वंदना व साने गुरुजींची प्रार्थना खरा तो एकची धर्म घेण्यात आली. शिवमती वसुमती पाटील यांनी सूत्रसंचालन करत असताना श्रावण महिन्याचे महत्त्व व या महिन्यात येणाऱ्या सणांची माहिती सांगितली. तसेच भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी सहभागी झालेल्या वीरांगणांविषयी माहिती सांगितली. शिवमती उज्ज्वला पाटील यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. शिवमती छाया पवार यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक देशभक्तांनी कसे प्रयत्न केले अशा स्वातंत्र्यसेनानीविषयी सविस्तर माहिती सांगितली. शिवमती सुनंदा खैरनार यांनी कुठल्याही क्षेत्रात पुढे जाण्यासाठी कसे प्रयत्न करावे लागतात याविषयी बॅडमिंटनपटू सेरेना हिचे उदाहरण दिले आणि हे भोळ्या शंकरा हे गीत सादर केले. शिवमती नूतन पाटील यांनी श्रावण महिन्यातील नागपंचमी व पोळा याविषयी माहिती सांगताना ऋण ही कविता सादर केली. डॉक्टर सुलभा कुवर यांनी आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले ते कसे मिळाले व ऑगस्ट पंधरा ही तारीख का निवडली. दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करत असताना अनेक देशभक्तांनी प्राणाची आहुती दिली. वीर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेकांनी स्वातंत्र्यासाठी हुतात्म्य पत्करले. पूर्णांक पंधरा शतांश ऑगस्ट हा दिवस भारतातील संपूर्ण देशवासियांसाठी देशभक्तीचा दिवस आहे. संपूर्ण देशात हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकवला जातो. देशभरातील शासकीय कार्यालय, महाविद्यालय, शाळा अशा सर्व ठिकाणी ध्वजारोहण, मिरवणुका व सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे हा दिवस साजरा केला जातो. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात योगदान असलेल्या सर्व ज्ञात अज्ञात व्यक्तींचे कृतज्ञतापूर्वक स्मरण या दिवशी केले जाते. सुरुवातीला व्यापारासाठी म्हणून आलेल्या ब्रिटिशांनी टप्प्याटप्प्याने संपूर्ण भारताचे शासन काबीज केले. सतराशे सत्तर पासून भारतावर इंग्रजांचे राज्य होते. एकोणीसाव्या शतकापासूनच सर्व राज्यांना इंग्रजांनी आपल्या सैन्यबळावर ताब्यात ठेवले होते. दीडशे वर्ष आपण अनंत यातना, हाल अपेष्टा सहन केल्या. कित्येकांना फाशी दिले गेले. गांधीजींनी सत्याग्रह व अहिंसेच्या मार्गाने जाण्याचा संदेश जनतेला दिला. स्वदेश, स्वावलंबन, असहकार अशा मार्गांनी सर्वच भारतीयांना आंदोलन करायला शिकवले. गांधीजींना पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी मदत केली. अशा प्रकारे अनेकांनी भिन्न भिन्न मार्गाने व अनेकांच्या बलिदानाने हे स्वातंत्र्य.
शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील काकडमाळ जिल्हा परिषद शाळेची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. शाळा पावसाळ्यात गळते आहे. पावसामुळे वर्गात पाणीच असते. यामुळे शिक्षणाचे तर तीन तेराच वाजले आहेत. मात्र याकडे ना शिक्षण विभागाला लक्ष द्यायला वेळ आहे ना कोणता लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत आहे. काकडमाळ हे गाव शिरपूर तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या सातपुडा परिसरात आहे. काकडमाळ जिल्हा परिषद शाळेची दुरवस्था चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे. पावसाळ्याच्या काळात शाळेची इमारत गळते आहे. त्यामुळे इमारत आणि विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. पावसाचे पाणी शाळेच्या खोल्यांमध्ये साचते. यामुळे शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. विद्यार्थ्यांचे शिक्षण यामुळे प्रभावित होत आहे, तर विद्यार्थ्यांचा आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत ग्रामस्थांनी शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांना कळवले. त्यानंतर शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी गावात येऊन जिल्हा परिषद शाळेची पाहणी केली व समस्या जाणून घेतल्या. या विषयाचे निवेदन शिरपूर फर्स्टच्या वतीने पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व शिक्षणाधिकारी यांना देण्यात आले. तरी अजून देखील याबाबत शासन प्रशासन लक्ष देत नसल्याने शिरपूर फर्स्टने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेला बिजासनी घाटात मध्य प्रदेशच्या सीमेवरती काकडमाळ करून एक गाव आहे. हे मोठं गाव आहे आणि मोठी वस्ती इथं बसलेली आहे. इथं यायला साधा रस्ता देखील नाही. बिजासनी घाटावरून मध्य प्रदेशच्या जामनिया गावापासून या गावापर्यंत यावं लागतं. मोठ्या संख्येत इथं विद्यार्थी आहेत. इथल्या जिल्हा परिषद शाळेची आज आम्ही पाहणी केली. इथून अनेक गावकऱ्यांनी आम्हाला संपर्क केला की शिरपूर फर्स्ट म्हणून आपण इथं गावाला यावं आणि भेट द्यावी, काय समस्या आहेत त्या जाणून घ्यावा. यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. काकडमाळ या गावामधली ही जी जिल्हा परिषद शाळा आहे, मोठ्या प्रमाणावर इथं विद्यार्थी आहे. पटसंख्यात ते तीस चाळीस पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आहेत. पण पाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस असतो तेव्हा या जिल्हा परिषद शाळेत अक्षरशः वर्ग खोल्यांमध्ये पाऊस गळतो, पाणी गळतं. त्यामुळे विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षणाचे धडे दिले जातात. तर हा एक मूळ प्रश्न इथल्या गावकऱ्यांना आणि इथल्या सगळ्या मंडळींना पडला आहे की इथल्या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ते धोक्यात आहे. इथली शाळेची दुरुस्ती झाली पाहिजे, शासनाने इथं पाठपुरावा केला पाहिजे. जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर का विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तरी सुद्धा या शाळेला एक चांगली इमारत मिळू शकत नाही. अक्षरशः ज्या दिवशी मोठा आता पावसाळ्याचा पाऊस आहे, मोठ्या प्रमाणावर या पहाडपट्ट्यामध्ये पाऊस होतो आणि त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना इथं त्रास होतो. त्यामुळे शिक्षकांना देखील या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर बसून धडे द्यावे लागतात. अंगणवाडीचे मोठे मोठे विषय आहेत. असे सगळे विषय या काकडमाळ या ठिकाणी आहेत. आम्ही शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून शासन स्तरावरती याचा पाठपुरावा तर करणारच आहोत, पण शासनाने देखील या विषयाकडे गंभीर लक्ष दिलं पाहिजे. या शिरपूर तालुक्याचं भविष्य, आदिवासी भागाचं भविष्य धोक्यात आहे आणि या भविष्याला तुम्ही जर का अशा पद्धतीने कानाडोळा करून लक्ष देत नसाल तर ते गंभीर आरी आहे. आम्ही शासन स्तरावरती पाठपुरावा करू आणि जोपर्यंत या शाळेची दुरुस्ती होत नाही आणि या गावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिरपूर फर्स्ट म्हणून आम्ही लढत राहू.
साई सरकार ग्रुप जी टी पी स्टॉप देवपूर, धुळे त्यांच्या आयोजनाने भव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. दहीहंडी उत्सवाला जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, माजी केंद्रीय मंत्री सुभाषबाबा भामरे, आमदार अनुप भैया अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्रशेठ अंपळकर, डॉक्टर सुशील महाजन सर, बापूसाहेब खलाने, पंकजदादा कदम, इंजी परागभाऊ अहिरे, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश भाऊ गांधी, विक्कीबाबा परदेशी, रोहित भाऊ चांदोडे व समस्त पदाधिकारी यांनी उपस्थितीत दहीहंडी उत्सवाचा सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या.